तर नमस्कार मित्रांनो, फायनली आपण ना लोकेशनवर पोहोचलेलो आहोत. तर म्हणजे गणेश उत्सवाचा सण आहे आणि गणपती उत्सवाच्या या सणामध्ये आहे ना आपण खूप सारे मार्केट आहे ना, म्हणजे खास करून मुंबईमधले मार्केट एक्सप्लोअर करत आहेत. तर आज पण आपण एका अशाच मार्केटला भेट देणार आहोत. मागच्या वेळी आपण त्या व्हिडिओजमध्ये आहेत ना भुलेश्वर मार्केटला भेट दिली होती. तर आज आपण जाणार आहोत ते म्हणजे नळ बाजारमध्ये. म्हणजे कसं आहे की नळ बाजार हे असं मार्केट आहे ना, त्याच्यामध्ये ना आपल्या ज्या गणपती बाप्पाच्या पूजनाचे जे साहित्य असते, खास करून धूप असेल, कापूर असेल, अगरबत्ती असेल आणि विविध जे सामान आहे ना ते इथे होलसेल आणि रिटेलच्या दरामध्ये मिळतं. तर चला हा तुम्हाला आज मी दाखवतो की एक्झॅक्टली ह्या नळ बाजारमध्ये याचे रेट्स कसे आहेत आणि आता या गणपती उत्सवामध्ये हे नळ बाजार कशा प्रकारे गजबजलेलं आहे ते. तर चला आपण जाऊया आता नळ बाजारामध्ये. एक्झॅक्टली तुम्हाला पहिले लोकेशन दाखवते कुठे यायचं आहे आणि कुठून कसं जायचं आहे ते. का मित्रांनो, नळ बाजारमध्ये येण्यासाठी आहे ना गोल देऊळ हे इथले लोकेशन आहे. बघू शकता तुम्ही, हे समोर जे दिसते ना तुम्हाला, हे गोल देऊळ आहे एक्झॅक्टली बघा. आणि हा जो समोरून रोड आलेला आहे ना तो आलेला आहे ग्रँड रोड स्टेशनवरून. मग तुम्ही ग्रँड रोड स्टेशनवरून इथे येऊ शकता. म्हणजे ग्रँड रोड स्टेशनवरून आहे ना 104 नंबरची बस येते, 12 रुपये इथे तिकीट्स आहे आणि तुम्ही इथे आल्यानंतर तुम्ही गोल देऊळचा स्टॉप सांगू शकता. आणि हा एक रोड येतो, तो हा रोड आहे ना, हा समोरून रोड येतो तो मस्जिद बंदर रोड येतो, तिथून पण तुम्ही इकडे येऊ शकता. तर बघा अशा प्रकारे इथे लोकेशन आहे आपला कुंभारवाडा. तर इकडे बघू शकता अशा प्रकारे ना मुंबईमध्ये बाप्पाच्या आगमनाचे बोर्ड किंवा फलक आहेत ना अशा प्रकारे लागलेले आहेत. तर चला आपण जाऊया नळ बाजारामधल्या लोबान गल्लीमध्ये. म्हणजे तर बघा अशा प्रकारे इकडे आल्यानंतर ना कपड्याची छोटी छोटी दुकान लागलेली आहे रस्त्यावरती. तर मित्रांनो पुढे आल्यानंतर आहे ना इथून आहे ना पहिलं राईट घ्यायचं आहे. तर ही बघा ही आहे ना लोबान गल्ली आहे, बघू शकता तुम्ही. इकडे ना सर्वीकडे ना अशा प्रकारे जे पूजनाचे सामान मिळतं ना त्याचे दुकान आहेत आहे बघा. आणि आजूबाजूला खाऊचे पण दुकान आहेत. तर ही लोबान गल्ली आहे ना, आता मार्केट पूर्णपणे असं भरलेलं असतं, खास करून गणपती उत्सवामध्ये आणि कुठल्या पण सणासुदीच्या दिवसामध्ये. हे बघा.
खूप सारे दुकान आहेत इकडे. तर आपल्याला जायचं आहे समर्थ कृपा भंडारमध्ये. हे बघा, इकडे पण अशा प्रकारे सामान असेल किंवा सामानाचे दुकान आहेत. तर बघा मित्रांनो, आपण फायनली इकडे पोहोचलेलो आहोत आणि बघू शकता तुम्ही हे ना हे समर्थ कृपा भंडार म्हणजे लोबान गल्लीमध्ये आल्यानंतर अशा प्रकारे हे दुकान लगभग 5 ते 6 मिनिटाच्या अंतरावरती आहे. आणि बघू शकता सकाळीच आता इकडे गर्दी आहे. तर बघा मित्रांनो, आपण इकडे पोहोचलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता इथे ना अशा प्रकारे सर्व साहित्य आहे, म्हणजे जे बाप्पाच्या पूजनामध्ये जे सर्व साहित्य यूज केलं जातं किंवा आपल्याला जे लागतं ना सर्व साहित्य आता इथे अशा प्रकारे मांडणी केलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता हे बघा, धूप आहे, कापूर आहे, कणी धूप आहे. हा वेगळ्या टाईपचा कुठेतरी धूप आलेला आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे बघा, बघा हे वाते आहेत, मेणवाती असतात ना ते. तर बघा इकडे अजून आहे ना धूप आणि कापूर आहे ना अशा प्रकारे बघा हे पेट्ट धूप आहे, बघू शकता. त्याची क्वालिटी बघू, त्याच्यामध्ये 3-4 क्वालिटीज आहेत आणि इकडे असं लावलेलं आहे.
ते
हे बघा 3 ते 4 क्वालिटीज आहेत त्याच्यामध्ये आणि त्यांच्या वेगवेगळे रेट्स आहेत. समोरून बघूया, तुम्हाला दाखवतो. इकडे बघू शकता मुकुट अशा प्रकारे लावलेले आहेत बघा. आणि मुकुटामध्ये पण तुम्ही डिझाईन बघू शकता आता कशा प्रकारे. तर सर्व प्रकारचे साहित्य ना आता इकडे यांनी अशा प्रकारे लावलेलं आहे. हे बघा इकडे वरती पण तुम्ही बघू शकता सर्व कंट्या इकडे लावलेल्या आहेत. हे बघा, हे बघा कंट्या बघा कशा प्रकारे आहेत ते, खूप साऱ्या कंट्या आहेत. आणि समोर बघा, बघा दुपारका आहेत,
एक केवढ्याला आहे तो?
हे दुपारका आहेत. इकडे सर्व जे पूजनामध्ये यूज केले जाते सर्व साहित्य इथं आता त्यांनी लावलेले आहे, तुम्ही बघू शकता. कंट्या बघू शकता, खूप छान डिझाईनच्या कंट्या आलेल्या आहेत इकडे. म्हणजे असं जर लोबान गल्लीमध्ये किंवा नल बाजारामध्ये आलात ना तर तुम्हाला इथे एकाच दुकानामध्ये सर्व काही साहित्य आहे ना एकाच जागी तुम्हाला उपलब्ध आहे आणि एकदम रिझनेबल रेटमध्ये आणि होलसेलमध्ये पण अवेलेबल आहे. पण इथला रेट आहे ना खूप एक युनिक असतो आणि दरवर्षी त्याच्यामध्ये एवढं काही चेंज होत नाही. मग इकडे सर्व अगरबत्तीच लावलेले आहेत पाठच्या साईडला, म्हणजे स्टिकमध्ये असेल, धूप अगरबत्ती असेल किंवा धूप स्टिक असेल, अशा सर्व प्रकारच्या ना अगरबत्त्या इकडे पाठी लावलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. एवढा त्यामध्ये विविध प्रकारचे येतात, विविध सुगंधाची अगरबत्ती किंवा मोठी अगरबत्ती, अशा सर्व प्रकारच्या अगरबत्ती इकडे लावलेल्या आहेत.
याची अगरबत्ती ही 5 तिथे 10 लागेल.
हे बघा, ह्याच्यामध्ये संपूर्ण पूजनाचे साहित्य आहे. असं बघा एकच पॅकेट आहे. हे बघू शकता.
नारायण.
सेम असं याच्यामध्ये सत्यनारायण पूजेचं पण मिळू शकतो तुम्हाला. इकडे बघू शकता तुम्ही अशा प्रकारे देवीचे मुकुट पण लावलेले आहेत. खास करून गौराई येते त्या गौराईमध्ये त्या हे मुकुट आपलं अशा प्रकारे इकडे लावलेले आहेत. आणि हे लाईट वर चालणारे धूप स्टिक पण आहेत. ठीक आहे. हा, मग इकडे सर्व अगरबत्ती लावलेले आहेत, तुम्ही बघू शकता तुम्ही. हे बघा, हे बघा, हे सर्व प्रकारचे अगरबत्ती इकडे आहेत. म्हणजे खास करून छोट्या साईजमध्ये, मोठ्या साईजमध्ये आणि एकदम मोठी अगरबत्ती जी नॉर्मली 2 तास 3 तास चालते अशी. तर बघा मित्रांनो, हे बघा, हे समोर दिसणार हा हे कलर्समध्ये कापूरदाणी, हे इलेक्ट्रिक आहे, म्हणजे तुम्ही लाईटीवरती चालू करून तिला कापूरदाणी तरीके यूज करू शकता. आणि फेटे पण इकडे बघा अशा प्रकारे लावलेले आहेत. तर सर्व सामान ना त्यांनी आता वेल असं सेट करून ठेवलेलं. खास करून कसं आता गणपती उत्सव आहे आणि गणपती उत्सवाच्या या सणामध्ये ना अशा प्रकारे हे सर्व मार्केटमध्ये ना गजबजले जातात. खास करून सर्व आपलं जे पूजनाचे साहित्य आहे ना किंवा जे गणपती बाप्पाच्या पूजनामध्ये जे लागणारे जे सर्व साहित्य आहे ना अशा प्रकारे इकडे सर्व होलसेल आणि रिटेलच्या भावामध्ये मिळालं जातं. चला आपण आता ना याची रिटेलमध्ये आणि होलसेलमध्ये काय प्राईस आहे किंवा प्रत्येकाच्या कसे याची किंमत आहे ते आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो ना फायनली आणि सर्व आपल्या इथंची ज्या दुकानामध्ये जे मांडणी केलेली आहे ते सर्व दाखवून झालेलं आहे. आता तुम्हाला ना याची एक्झॅक्टली काय प्राईस आहे रिटेल्समध्ये आणि होलसेल्समध्ये ते तुम्हाला मी सांगतो. म्हणजे बघूया आपण आता एक्झॅक्टली कशा कशा प्राईसमध्ये सर्व उपलब्ध आहे तिथे ते. तर चला आपण जे दुकानचे ओनर आहेत प्रमोद काका त्यांच्याकडे जाऊया. तर चला आपण याचे ना होलसेल आणि रिटेल्समध्ये काय प्राईस आहेत ना ते जाणून घेऊया. तर इकडे बघा आपले हे प्रमोद भाऊ आहेत आपले. जय सद्गुरू भाऊ.
येतात.
तर प्रमोद भाऊ आहेत ना ह्या धंद्यामध्ये किंवा ह्या ज्या आपल्या ह्या गणपतीच्या पूजनामध्ये लागणारे जे साहित्य आहे ना ह्या धंद्यामध्ये किती वर्षापासून आहात तुम्ही?
20 वर्ष.
ज्याला बघा 20 वर्षापासून आहेत. आणि हे मराठी माणसाचं एक हक्काचं दुकान आहे. खूप सारे मराठी माणूस किंवा इथं जे गणपतीच्या सीझनमध्ये किंवा गणपतीच्या किंवा अदर सीझन्समध्ये पण इकडे खूप सारी माणसं येत असतात आणि यांच्याकडून असं होलसेलमध्ये रिटेल्समध्ये ज्या ज्या प्रकारे जे सामान पाहिजे असतात ना ते सामान इथून घेऊन जात असतात. तर तुम्ही पण इकडे नक्कीच या, नक्कीच भेट द्या आणि तुम्हाला जर जे सामान पाहिजे असेल तर तुम्ही इथून खरेदी करू शकता.
लव्हेंडर.
तर सर्वांचे हे प्राइस सांगणार आहेत. आपण धूप आणि कापूरपासून सुरुवात करूया. कसं आहे
कापूर हे 200 ग्रामचं घेतलं तर तुम्हाला 180 रुपयाला येतं.
बघा, हा 200 ग्राम आहे, 180 रुपयाला आहे.
हे 100 ग्रामचं आहे, 100 रुपयाला आहे.
100 ग्राम 100 रुपयाला आहे.
100 रुपये.
आणि हे 333चं ओरिजिनल कापूर आहे आणि कापरामध्ये कुठल्याही क्वालिटीमध्ये फरक येणार नाही.
ओरिजिनल कापूर आहे, एक नंबर कापूर आहे.
हे धूप आहे.
बघा, हे धूप आहे.
2 रुपयाची पाव कमी आहे.
हां,
ही आपल्याला 50 रुपये 100 ग्राम आहे.
बघा, ही 50 रुपये 100 ग्राम आहे. ही सेकंडवाली
सेकंडवाली ही 50 रुपये 100 ग्राम आहे.
50 रुपये 100 ग्राम ही पण आहे दुसरी.
ही लोबानाची पावडर आहे.
हां, ही लुबान पावडर आहे आणि
ही धुपाची पावडर, ही लोबान, ही धुपाची पावडर आहे.
हां,
सुगंध पण चांगला आहे.
आपण इकडे त्याचा सुगंध किंवा तुम्ही जे वास एकदम अप्रतिम येतो.
धूप हे 30 रुपये 100 आहे, 300 रुपये किलो.
हे बघा, हे रोमी धूप आहे, 300 रुपये किलो आहे, 30 रुपये 100 ग्राम आहे. हे पुढचं काका?
हे प्युअर धूप आहे, हे 80 रुपये 100, 800 रुपये किलो.
हे बघा, 800 रुपये किलो आहे आणि हे ओरिजिनल धूप आहे, ते दाखवतो तुम्हाला.
ओरिजिनल धूप आहे.
बघा बघा, पूर्ण एक 2 ते 3 मिनिटामध्ये आतमध्ये पूर्ण जळायचं स्टार्ट होते. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे याचं आहे आणि याचा सुगंध पण खूप छान येतो इथे. बघा, त्या इथे डेमो देतच आहेत प्रत्येक गोष्टीचा. म्हणजे तुम्ही बघू शकता कशा प्रकारे इकडे हे सर्व जे साहित्य आहे खास करून ते कशा क्वालिटीचं आहे ते. हे बघा,
हो,
हे पुढचं धूप कसं आहे काका?
हे मोरा धूप आहे आता.
हां
ही तुम्हाला 60 रुपये 100 ग्राम आहे, 600 रुपये किलो आहे.
हां,
हे 40 रुपये 100 आहे, 400 रुपये किलो आहे.
बघा, हा 400 रुपये किलो आहे, हा 600 रुपये किलो आहे. आणि अशा प्रकारे विविध क्वालिटीमध्ये इकडे धूप अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे कडी धूप आहे तिकडे. आणि ही जी लादी आहेत धुपांची ते कशा आहेत?
हे लोबानाचे लागे, लोबान धूप असतो ना त्याचा हे आणि जास्त धूर होतो, धुरासाठी जास्त चांगलं आहे, त्याचा धूर जास्त होतो.
हे हां हां, बघा, हे लोबानाची लादी आहेत आणि त्याचा धूर जास्त होतो, त्यामुळे इकडे धूर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आहेत बघा. आणि हे कसं किलो झालंय?
ही घ्याल तर तुम्हाला 200 रुपये किलोपासून 800 रुपये किलोपर्यंत आहे.
बघा, हे 200 रुपये किलोपासून 800 रुपये किलोपर्यंत आहे. सर्व वेगवेगळे व्हरायटीज आहेत.
वेगवेगळी व्हेरायटीज आहे.
तर चला मित्रांनो, पुढे ना आपण अगरबत्ती बघूया कुठल्या कुठल्या क्वालिटीजमध्ये उपलब्ध आहेत ते. तेव्हा आपल्या काय भाऊ आहेत ना, प्रमोद भाऊ आता आपल्या अगरबत्ती दाखवत आहेत बघा.
ही अगरबत्ती आहे आणि कमी किमतीमध्ये आपल्याला ही अगरबत्ती आपल्याला 50 रुपये पाव किलो पडते.
आवाज. हां,
ब्लॅक गाडी येणार. त्याच्यामध्ये भारीमध्ये घेतलं तर तुम्हाला ही येणार मसाला बत्ती, ही 100 रुपयाला 200 ग्राम येणार.
बघा, इकडे वेगवेगळ्या टाईपमध्ये आणि वेगवेगळ्या क्वालिटीजमध्ये अगरबत्त्या इकडे आपल्या भाऊ आपल्याला दाखवत आहेत. तेव्हा ही चंदन अगरबत्ती आहे.
मसाला चंदन आहे, ही तुम्हाला 130 रुपयाला पाव किलो पडणार. एक तास एक तास चालते. ही आहे 5 in 1, हे 5 सुगंध एकामध्ये आहे. 5 प्रकारचे अगरबत्ती तुम्हाला 5 सुगंध वेगवेगळे येणार याच्यामध्ये.
बघा, ही 5 प्रकारची अगरबत्ती आहे. तुम्ही बघू शकता 5 in 1 आहे.
5 in 1,
ती नॉर्मल रेग्युलरसाठी आपण यूज करू शकतो.
हां, 5 in 1 5 सुगंध येतात त्यामध्ये. ही इंग्लिश ब्रूट 200 रुपये पाव किलो. जॉर्डन आहे 200 रुपये पाव किलो येतात.
हे बघा, ही भारीमध्ये आहे, जॉर्डन आहे आणि इंग्लिश ब्रूट आहे.
इंग्लिश ब्रूट आहे
म्हणजे जवळजवळ 200 रुपये पाव किलो आहे.
200 रुपये पाव किलो येणार तुम्हाला. चांगल्यामध्ये येणार क्वालिटीमध्ये. तुम्हाला 100 रुपये पाव किलो येणार, चांगली क्वालिटी येणार.
तुम्हाला निखिल कंपनीची कपटी आहे, एक नंबर बत्ती येते, ब्राऊन काडी येते आणि सुगंध पण चांगला आहे.
ओके, तर अशा प्रकारे बघा क्वालिटी वाईज सर्व अगरबत्ती आहेत. आणि ते
भीमसेन कापूर पण आहे,
बघा भीमसेन कापूर आहे.
भीमसेन कापूर आहे. त्याच्यामध्ये 100 ग्राम आहे, पाव किलो आहे, असं वेगवेगळ्या व्हेरायटी आहेत.
आणि काय प्राइस आहे यांची?
ही 120 रुपये 100 ग्राम आहे, 300 रुपये पाव किलो आहे.
बघा 120 आणि 300 रुपये पाव किलो आहेत. तर भाऊ आहे ना आपल्याला आता धूप स्टिक दाखवतात. तर बघा धूप स्टिकमध्ये पण वेगवेगळ्या क्वालिटीज आहेत बघा.
ठीक आहे, नवीन नवीन व्हेरायटी आहे, बांबुलेस म्हणून बोलतात. ही आपल्या 60 रुपयाला पॅकेट पडतं. त्याच्यामध्ये 30 साड्या येतात एका पॅकेटामध्ये,
ओके, बघा हे 60 रुपयाला पॅकेट आहे आणि हे दुसरं आहे ते दोन्ही पण 60 रुपयाला आहेत.
60 रुपयालाच आहे. वेगवेगळे सुगंध आहे. ह्याच्यामध्ये कमीमध्ये घेतलं तर कमीवाले पण आहे आपल्या व्हेरायटी. हे येतं गोल्ड, सुपर गोल्ड आणि ते सुकिरण, हे आपल्याला 60 रुपयाला 100 ग्रॅम येते.
बघा हे बघा दोन्ही पण आहेत 60-60 रुपये 100-100 ग्राम आहेत.
सुगंधमध्ये
आणि थोडी क्वालिटी थोडी हां खूप चांगली क्वालिटी आहे.
क्वालिटी चांगली आहे, एक नंबर आहे. हे गणपतीचे पेटे आहेत, हे तुम्ही जसं पाहिजे ॲडजस्ट वगैरे करून लावू शकता. हे आपल्याला 200 रुपयाला एक पेटा पडतो,
बघा हे गणपतीचे फेटे खास वेल डेकोरेट केलेले आहेत आणि चांगल्या मणी किंवा आणि डायमंडने सजवलेले आहेत.
डेकोरेटमध्ये खास सजवलेले आहेत, डायमंड लावलेले आहेत, सर्व दिलेले आहेत. ही गवर आहे, ही आपल्याला 150 रुपयाला पॅकेट पडतं. सॉरी, 150 रुपयाला एक गवर येते. त्याच्यामध्ये साधी घेतली तर 40 रुपयाला येते. ही भरलेली याच्यापेक्षा भारी पाहिजे तर 300 रुपये, 400 रुपये जसं पाहिजे तसं तुम्हाला भरून देऊ शकतो मी. हे गणेश पूजनचा बॉक्स आहे, त्याच्यामध्ये गणपतीचं सर्व पूजेचं सामान, सर्व साहित्य याच्यामध्ये एकत्र येतं. तुम्हाला काही घ्यायची गरज पडत नाही. हे आपल्या 200 रुपयाला पडतं.
बघा हे सर्व आहे ना सर्व आहे ना गणपती पूजनाचे साहित्य आहे, जे A to Z साहित्य ज्यामध्ये उपलब्ध आहेत आणि एकाच बॉक्समध्ये आहेत. आणि हे बॉक्स आहेत ना, 200 रुपयाला येते यांना, म्हणजे आपण घेऊ शकतो 200 रुपयामध्ये यांच्याकडून.
आहेत भरले, हे 200 रुपयाला एक येते आपल्याला. तुम्हाला 200 रुपये आम्ही विकतो ह्या रिटेलमध्ये.
बघा हे रिटेलमध्ये आहे ना 200 रुपयाला याची
200 रुपयाला हा एक पीस आहे. जर तुम्ही जास्त क्वांटिटी घेतला तर होलसेलमध्ये तुम्हाला 150ला पडते.
बघा जर रिटेलमध्ये तुम्ही जर इकडे घेतला तर हे 200 रुपयाला एक पीस आहे आणि जर तुम्ही होलसेलमध्ये घेत असणार तर ते लगभग 150 रुपये पर पीस पडू शकतो तुम्हाला.
ही मोठी साईज आहे, 350 रुपयाला आहे.
बघा ही मोठी साईज बघू शकता तुम्ही 350 रुपयाची एक पीस. अशा प्रकारे बघा इकडे विविध कलर्समध्ये इकडे अवेलेबल आहे ते बघा. तर बघा मग हे काहीतरी एक युनिक आयटम आहे, तुम्ही बघू शकता इकडे.
ही लाईटवाली कापूरदानी आहे, ही आपल्याला 250ला पडते. ही लाईट कापूरदानी पण आहे, नाईट लॅम्प पण आहे, 2 in 1 आहे. ही लाकडाची कापूरदानी आहे, ही आपल्याला 180 रुपयाला येते. धूप वगैरे तुम्ही करू शकता.
बघा, या दोन्ही पण कापूरदाण आहे. तुम्ही बोलता इलेक्ट्रिकवर चालतात. तुम्हाला मी दाखवतो. बघा, इकडे बघा, समोर इकडे जसं दिसते ना त्यानुसार असे आहेत.
ही फायबरची पण आहे,
तीन क्वालिटीजमध्ये आहे आणि वेगवेगळ्या पॅटर्न्समध्ये आहे. तुम्ही बघू शकता, म्हणजे एक लाकडी आहे, एक फायबरची आहे आणि ही हां.
ही लाईटीची नाईट लॅम्प वगैरे कापूरदानी वगैरे तुम्ही 2 in 1 करू शकता.
तर बघा मित्रांनो, हे आहे ना, हे आपले प्रमोद भाऊंचे समर्थ कृपा भंडार. हे इथे नल बाजारमध्ये म्हणजे लोबान गल्लीमध्ये दुकान आहे. मराठी माणसाचे हक्काचे दुकान आहे. तुम्ही कधी पण इकडे आला तर तुम्हाला जी क्वालिटी मिळणार किंवा जी व्हरायटीज मिळणार ना, ते दुसरे कुठे बघायला पण मिळणार नाही. अशा क्वालिटीजमध्ये इथे ह्याच्यात. आणि हे दुकान आहे ना, वर्षाच्या 12 महिने चालू असतं कंपल्सरी. तुम्ही कधी पण आलात ना तर इकडची सर्व प्रकारचा माल उपलब्ध असेल. आणि आपल्या मराठी माणसाला बोलतात ना की उद्योगधंदा करू शकत नाही, तर हे का आपले जे भाऊ आहेत ना, ते जवळजवळ 20 वर्षापासून या धंद्यामध्ये आहेत. त्यामुळे नक्कीच तुम्ही भेट द्या आणि नक्कीच इथून आपल्या गणपती बाप्पासाठी लागणारे जे पूजनाचे साहित्य आहे किंवा जे कंटीज आहेत, बाकी सर्व अगरबत्तीज आहे, जे सर्व साहित्य आहे इथून तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. तर बघा मित्रांनो, फायनली ना आपल्या या दुकानामधून सर्व गोष्टी आहेत ना, म्हणजे की जे गणपती बाप्पाच्या पूजनासाठी जे लागतात, खास करून पूजन करण्यासाठी जेवढे साहित्य लागतात ते सर्व साहित्य या दुकानामध्ये अवेलेबल आहे. आणि तुम्ही जर इकडे म्हणजे तुमची खरेदी अजून बाकी असेल का, तुम्हाला नक्कीच खरेदी करण्याचा योग येत असेल तर तुम्ही नक्की इकडे येऊन भेट द्या. आणि जेवढे आपल्याला आपल्या परीने जे साहित्य पाहिजे ना, ते त्यानुसार तुम्ही इथून साहित्य खरेदी करू शकता. होलसेल आणि रिटेलच्या भावामध्ये आहे. मी भाव तुम्हाला सांगितलं, खूप रिझनेबल भाव आहेत. तर नक्कीच भेट द्या आणि नक्कीच इथून सर्व खरेदी करा. तर हा आपला आजचा व्हिडिओ होता, खास करून नल बाजारमध्ये आलो होतो आणि नल बाजारमध्ये तुम्हाला मी दाखवलं की जे आपल्या हक्काचं दुकान आहे, खास करून मराठी माणसाचं दुकान आहे, जे जे तिथं जवळजवळ 20 वर्षापासून चालू आहे. तर इकडे आल्यानंतर आणि असं वाटलं की खरोखर खूप छान आहे आणि इथलं भाव आणि रेट्स बघून पण खूप छान वाटले. तर हा होता गणपती बाप्पाच्या पूजनाच्या साहित्याचा व्हिडिओ, तो तुम्हाला मी दाखवला. तर हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया असंच पुढच्या नवनवीन व्हिडिओवर. तो पण tata, bye bye, enjoy, be happy. Ganpati Bappa Morya.